मुख्यमंत्री बोल बोलले म्हणून कोणावर कारवाई कशी करायची का? स्टेशन कोर्ट आहे, कोर्टाने त्याला कारवाई करा. मी असं नाही सांगत की ज्या लोकांनी मारहाण केले चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे, पण तो रिसॉर्ट तोडला हा कितपर्यंत योग्य आहे मला सांगा.
पण ठाण्याची लोक कौतुक करतात आहेत त्यांचं.
का भीतीपोटी करत असतील? ठाण्याचे लोक कौतुक कौतुक करतात असं तुमचं मत आहे, बरोबर आहे ना? मग आता पालघरच्या लोकांनी काय करायचं? किंवा त्यांना कारवाई आहे, पोलीस स्टेशन आहे, कोर्ट आहे, त्या पद्धतीने चला. तुम्ही डायरेक्ट रिसॉर्ट तोडता, हा कुठला न्याय? विरोध आहे. माझ्या भूमिपुत्रांच्या पाठीशी मी उभा राहणार. कोणाला काय माझ्यावर कारवाई करायची ती करू द्या. तिथे योगी बाबा, इकडे शिंदे बाबा, दाढी शिंदे बाबांची दाढी आहे त्याची दाढी नाही, बाबांची दाढी आहे त्याची दाढी नाही, बाबांची दाढी आहे त्याची दाढी नाही, एवढाच फरक आहे. बाकी बुलडोजर चालवणार सेम झाले. तीच भाजपची हवा एकनाथ शिंदेला लागलेली आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. विरार नवापूर रोडवरील सेव्हन सी रिसॉर्ट वर झालेल्या तोडक कारवाईबाबत आपण प्रत्येक पक्षाच्या लोकांची प्रतिक्रिया घेतोय. सध्या मी उपस्थित आहे शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आणि शिवसेना Uddhav Thackeray गटाचे फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जाणारे जनार्दन पाटील उर्फ जन्या मामा आपल्या सोबत आहेत. जाणून घेऊया शिवसैनिकांच्या मृत्यूमुळे शिवसैनिकांना काय त्रास झालेला आहे आणि या कारवाईबाबत शिवसैनिक म्हणून जनार्दन पाटील उर्फ जन्या मामा सहमत आहेत का? मामा, तुमचं कार्यक्रमात स्वागत. जी कारवाई झालेली आहे सेव्हन सी रिसॉर्ट वरती, ज्या प्रकारे ज्या पद्धतीने कारवाई झाली त्या बाबतीत तुमचं मत काय?
चुकीचे चुकीच्या पद्धतीने कारवाई झालेली आहे. अं, मुख्यमंत्र्यांनी ठाण्याचा शिवसैनिक होता म्हणून एवढा अं, कारवाई करण्याची गरज नव्हती. कायदेशीर त्यांना पोलीस स्टेशन आहे, कोर्ट आहे, कोर्टाच्या माफत त्यांना जी काही सजा द्यायची होती ते द्यायला पाहिजे होती. कारवाई करणं हा चुकीचा अधिकार, स्थानिक भूमिपुत्र आहेत आणि मग एवढी एवढा राग चुकीचा आहे.
व त्यांचं म्हणणं असं होतं की शिवसैनिकाला, आमच्या शिवसैनिकाला तुम्ही मारलात तर तुमच्याबरोबर अशाच प्रकारची कारवाई केली जाईल.
शिवसैनिकाला मारलं म्हणून अशीच ही कारवाई होत नाही ना, त्याच्यासाठी त्यांना नोटीस द्यायला पाहिजे होती. कमिशनरचं सुद्धा काम आहे. मुख्यमंत्र्यांनी फोन केला म्हणून लगेच कमिशनर झोपेतनं उठून गेले, त्यांना नोटीस देता येत नाही का? त्यांचे पेपर चेक करता येत नाही का? त्यांना जर वेळ दिली असती तर कदाचित त्यांनी कोर्टात स्टे सुद्धा घेऊ शकले असते. परंतु ही एवढा बेरहिमीनं कारवाई करणं हे मुख्यमंत्र्यांना शोभत नाही. हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पहिले,
तुमची भूमिका एक शिवसैनिक म्हणून तुमची भूमिका काय? कारण तुम्ही एक भूमिपुत्र पण आहात.
मी इकडचा पहिला स्थानिक भूमिपुत्र महत्वाचा मला, माझे स्थानिक भूमिपुत्रांची मी हमेशा बाजू मांडत असतो आणि नंतर शिवसैनिक. पक्ष हा माझ्यासाठी आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या गटाचा मी काम करतो तो माझ्यासाठी आहेच, प्रश्न येत नाही.
जे
मी दुसऱ्या रिसॉर्टच्या बद्दल सुद्धा नाही बोलणार, परंतु हवेला जी काय आता रोज हजारो शेकडो, हजारो नाही शेकडो पकडा, जी गोडाऊन होतात त्याला कुठलंही परमिशन नाही. मग ते मुख्यमंत्री तोडणार आहेत का? त्याच पद्धतीने कारवाई करणार आहेत का? कमिशनर जाऊन त्याच ऍक्शन मध्ये तोडणार आहेत का तिकडे? मग ते का माफ आणि इकडचा स्थानिक भूमिपुत्र त्याला काय त्रास? ही हा कुठला मुख्यमंत्र्याचा न्याय आहे मला सांगा.
काही उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी लोक होती ती पण त्यावेळेला तिथे आली होती, उपस्थित होते. तुमचे पंकज देशमुख देखील त्यावेळेला ज्यावेळेला घटना घडली रुग्णालयात ते पण आले होते.
तिथं सहानुभूती दाखवण्याच पाहिजे ना कोणी, तिथे पक्ष म्हणून नाही ना. एका अशी घटना घडल्यानंतर मला सुद्धा माहित असतं, मी गेले असता तिथं जायलाच पाहिजे, तो कुठल्याही पक्षाचा.
मग शिंदे गटाचे लोक असं म्हणतात की एकनाथ शिंदे बुलडोजर बाबा आहे.
सरळ गोष्ट आहे ना, त्यांचं सरकारच तसं आहे. तिथे योगी बाबा, इकडे शिंदे बाबा, दाढी शिंदे बाबांची दाढी आहे, त्याची दाढी नाही, एवढाच फरक आहे. बाकी बुलडोजर चालवणारे सेम झाले. तीच भाजपची हवा एकनाथ शिंदेला लागलेली आहे, बाकी काय.
याचे पडसाद काय येणाऱ्या काळात याची काय पडसाद काय उमटतील?
माझ्या स्थानिक भूमिपुत्रांना, अर्नाळा परिसरात नाही तर पालघर जिल्ह्यातले जे काय स्थानिक भूमिपुत्र आहेत, जे माझे आगरी कोली बांधव आहेत आणि अनेक समाज, त्यांना माझी एक विनंती आहे की येणाऱ्या इलेक्शनला ह्या ह्या लोकांना उभं सुद्धा गावात करू नका. कारण हायवे साईडला जी काय आज गोडाऊन होतात ते स्थानिक भूमिपुत्रांची नाही आहेत, ते आलेले बाहेरने लोक आहेत. मी कुठल्या समाजावरती कुठल्या जातीपातीवर नाही, बरोबर, ते बाहेरनं आलेले लोक आहेत. आणि बे एवढ्यात अनधिकृत इतकं जोरात चाललेलं आहे. आणि हे जे आपले महानगरपालिकेचे महाशय बसलेत कमिशनर, त्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे असं मला वाटतंय. तुम्हाला ह्या रिसॉर्टवरती कारवाई करण्याच्या अगोदर त्यांना नोटीस दिली का? मग
जनार्दन पाटील जन्या मामाची आता काय भूमिका असणार?
माझी पहिली, मी उद्या किंवा परवा पहिला कमिशनरला कायदेशीर माझं पत्र देणार आहे, माझे शिष्टमंडळ बरोबर मी चर्चा करणार आहे आणि पुढे कमिशनरवरती काय कारवाई करायची त्याच्याबद्दल आम्ही बोलणार आहे.
नाही, पण कमिशनरचं असं म्हणणं आहे की आम्हाला मुख्यमंत्र्यांनीच आदेश दिलाय आणि मुख्यमंत्र्यांचा लेखी आदेश आलेला आहे, त्याच्यामुळे मग कमिशनर काय करू शकतात? जर मुख्यमंत्र्यांचा आदेश आला तर कमिशनर काय करू शकतात?
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं उद्या अख्खे भूमिपुत्रांची सगळीच घरं तोडा, तर तोडतील का?
मुख्यमंत्री बोल बोलले म्हणून कोणावर कारवाई कशीही करायची का? त्याला त्याला कायदेशीर काही बाब आहेत की महानगरपालिकेच्या प्रोसिजर प्रमाणे त्यांना नोटीस द्यायला पाहिजे होती.
जवळजवळ बा जवळजवळ बारा जणांवरती आता गुन्हा दाखल झालेला आहे, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलेला आहे.
ऐकून घ्या, जर त्या मुलांनी त्यांना मारलं असेल आणि त्याचं मर्डर झाली असेल तर त्यांना सजा झाली पाहिजे, त्या मताचा मी आहे. परंतु कारवाई करणं हे कितपर्यंत योग्य आहे? एकनाथ शिंदेनी पोलीस स्टेशन, कोर्ट आहे, कोर्टाने त्याला कारवाई करा. मी असं नाही सांगत की ज्या लोकांनी मारहाण केले चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे, पण तो रिसॉर्ट तोडणं हा कितपर्यंत योग्य आहे मला सांगा.
पण ठाण्याची लोक कौतुक करतात आहेत त्यांचं.
का भीतीपोटी करत असतील? ठाण्याचे लोक कौतुक कौतुक करतात असं तुमचं मत आहे, बरोबर आहे ना? मग आता पालघरच्या लोकांनी काय करायचं? एकनाथ शिंदेला वोटिंग करायची का? हे पालघरच्या लोकांनी आता समजायला पाहिजे.
नाही, पण तो वोटिंगचा भाग जो आहे तो नंतरचा, दोन महिन्यानंतरचा आहे.
मी बोल मी राजकारण मी बोलतो ना, मी सांगतो ना तुम्हाला, आता दोन महिने झाले ना, माझ्या भूमिपुत्रांना माझी एक विनंती आहे की असा मुख्यमंत्री जर या पद्धतीने आपल्यावर कारवाई करत असेल तर यांना मदत करायची का आपण?
पण आता काय,
करायची का मला सांगा? ही योग्य आहे का? कमिशनरने त्यांना नोटीस दिली का? कदाचित त्यांना नोटीस दिली असती, त्यांना चार दिवस भेटले असते, ते कोर्टात स्टे सुद्धा घेऊ शकले असते. मी असं नाही सांगत की इकडच्या अर्नाळ्याच्या स्थानिक भूमिपुत्रांनी चुकी नसेल केली. ते रिक्षावाल्यांची जी मी क्लिप बघितली, झाली असेल चुकी, मग त्यांना कारवाई आहे, पोलीस स्टेशन आहे, कोर्ट आहे, त्या पद्धतीने चला. तुम्ही डायरेक्ट रिसॉर्ट तोडता, हा कुठला न्याय? ही खुर्ची किती महिन्यासाठी आहे मला सांगा? दोन महिन्यांना आणखीन बाकी आहेत. नंतर
मग त्यांनी कदाचित असंही केलं असेल की हे तिन्ही विधानसभा आहेत त्या कदाचित भाजपकडे जाणार आहेत, मग त्यांना त्याचा काही फरक पडत नाही.
मग भाजपचे लोक जर तिकडे उमेदवार असेल तर भाजप आणि एकनाथ शिंदे युती आहे ना. माझ्या भूमिपुत्रांना माझी विनंती आहे, आता तुम्हाला समजलं पाहिजे, ह्या दोन्ही पक्षाला मदत न करताना तुम्ही कोणालाही करा, त्याच्यात आमचा विरोध नाही. पण माझी त्यांना विनंती आहे माझ्या भूमिपुत्रांना की येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्यांना अजिबात वोटिंग देऊ नका आणि जे लोक तुमच्या विरोधात बोलतात त्यांना तुमच्या गावात सुद्धा उभं करू नका.
म्हणजे जनार्दन पाटील जन्या मामाची या कारवाईला जी कारवाई झाली त्याच्यावरती विरोध आहे.
शंभर टक्के विरोध आहे, विरोध आहे. माझ्या भूमिपुत्रांच्या पाठीशी मी उभा राहणार. कोणाला काय माझ्यावर कारवाई करायची ती करू द्या. त्यांचे नेते मंडळी ज्या पद्धतीने बोलतात, अरे आपण कुठे आहेत? आपला सहकारी नगर काय आहे? शिवदेव चौधरीचे सहकारी नगर किती अनधिकृत बांधकाम आहेत, तुमच्यावरती कारवाई चालू आहेत, कोर्ट मॅटर आहेत तुमच्यावरती, रिंग रोड मध्ये तुम्ही कामं केलेत. ते ते कोपऱ्याला अर्नाला अर्नाला रिसॉर्ट एक समुद्र किनारी होती, पण तुम्ही जे रोड आहेत त्या रोडमध्ये पण तुमची बांधकामं आहेत. मग आता एकनाथ शिंदे तोडणार आहेत का ते? का हवेवरून हप्ता जातो म्हणून? एका बाजूला पैसे खायचे, एका बाजूला अनधिकृत बांधकाम करायचं आणि इकडचा स्थानिक भूमिपुत्र तो कुठेतरी मान वर करत असेल, दोन पाच करोड रुपये लॉस झाले त्यांचे, ते आता आयुष्यात उभे राहू शकतात का मला सांगा? ते का दोन नंबरचे पैसे होते का त्यांचे? काय स्मगलर आहेत का? एक इकडचा कोली आगरी बांधव जो आहे तो त्याच्या मेहनतीने कुठेतरी उभं उभं एक रिसॉर्ट करतो, चार पाच करोडचा लॉस. एकनाथ शिंदेसाठी पाच करोड काहीच नसतील, कारण त्यांनी भरपूर
तुम्हाला वाटत नाही की कुठेतरी ही वेळ आहे, आगरी, मांगेला, कोळी या सगळ्या समाजाने एकत्र येऊन कुठेतरी रस्त्यावर उतरून
सगळ्या समाजाच्या इकडचे स्थानिक भूमिपुत्रांना माझी विनंती आहे की सर्वांनी आता एकत्र येण्याची गरज आहे.
सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. ह्या रिसॉर्टच्या लोकांना मी उद्या ते परवा जाऊन प्रत्यक्ष भेटणार आहे अर्नाळ्यामध्ये, त्यांची चर्चा करणार आहे. तिकडचे जे रिसॉर्टवाले आहेत त्यांची सुद्धा मिटिंग लावणार आहे, कारण गेल्या टायमाला पण एक पाच वर्ष अगोदर असंच एक हे झालेलं आणि त्यावेळी ती का कारवाई करण्याची तयारी होती आणि राष्ट्रवादीचे ते गुंजालकर ते त्यांना त्यावेळी ब्लॅकमेल करत होते, तेव्हा हा जनार्दन पाटीलच त्यांच्या पाठीशी उभा होता, बाकी कोणी नव्हतं. तेव्हा मी आगरी सेनेचं काम करत होतो, त्यावेळी पण त्या भूमिपुत्रांच्या पाठीशी मीच उभा राहिला होता. नेतेगिरी येत असेल राजकारण करण्याला, मला त्याचा फरक नाही, पण अशा वेळी माझ्या स्थानिक भूमिपुत्रांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहणार.
म्हणजे एकनाथ शिंदेनी या समाजावरती अन्याय केला असं म्हणायचं.
शंभर टक्के अन्याय केलेला आहे, स्थानिक भूमिपुत्रावर अन्याय केलेला आहे. आणि माझी माझ्या पालघरच्या भूमिपुत्रांना माझी विनंती आहे की येणाऱ्या इलेक्शनमध्ये असा मुख्यमंत्री आपल्याला नको.
तर हे होते जनार्दन पाटील उर्फ जन्या मामा. सध्या सेव्हन सी रिसॉर्ट हा विषय Vasai Virar चर्चेत आलेला आहे. आपण पाहिलं तर ज्या दिवशी हाणामारी झाली, या हाणामारीमध्ये एका शिवसैनिकाचा मृत्यू झाला आणि हा मृत्यू हृदयविकाराने झालेला आहे. असं असताना ज्या प्रकारे ज्या पद्धतीने ही कारवाई केलेली आहे, या कारवाईच्या विरोधात आता Vasai Virar सगळे पक्ष एकवटतात आणि स्थानिकांच्या पाठीशी उभे राहतात. या सर्व विषयी आपलं मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. जन्या मामाने एक आवाहन केलेलं आहे आगरी कोळी मांगेला समाजाला की ही वेळ आहे एकत्रित येऊन लढण्याची. या विषयी आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.